बांधकाम कामगारांच्या मागण्यांसाठी जनप्रहार कामगार संघटनेचा मुंबई येथे जनआक्रोश मोर्चा. बांधकाम कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जनप्रहार कामगार संघटनेतर्फे दिनांक बारा ऑगस्ट मंगळवार रोजी मुंबईतील आझाद मैदानावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे. संघटनेने मांडलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी व कल्याणकारी लाभ हे ट्रेड युनियन ॲक्टनुसार नोंदणीकृत कामगार संघटनेमार्फत घेण्यात यावेत, केंद्र शासनाचे ड प्रशासन धोरण लागू करावे, तसेच भ्रष्टाचाराचे अड्डे बनलेल्या तालुका कामगार सुविधा केंद्रांना तातडीने बंद करावे याचा समावेश आहे. तसेच बांधकाम व अन्य कल्याणकारी मंडळांचे सोशल ऑडिट करण्यात यावे आणि कर्नाटक, राजस्थानच्या धर्तीवर लाभार्थी कामगारांची नावे, गावे आणि मिळालेली रक्कम पोर्टलवर जाहीर करावी अशी ही मागणी करण्यात आली आहे. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने कामगारांनी सहभागी व्हावे असे आवाहन जनप्रहार कामगार संघटनेने केले असून जालना आणि परभणी जिल्ह्यातील कामगारांनीही यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
मी सिद्धार्थ घनसावंत, प्रदेशाध्यक्ष, मराठवाडा जनप्रहार कामगार संघटना. आमच्या उद्या मुंबई येथे जन आक्रोश मोर्चा येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने जे कामगारांचे कामं व्यवस्थित होत नाहीत, वेळेवर होत नाहीत, या संदर्भात हा मोर्चा आहे. यामध्ये प्रामुख्याने मागण्या आमच्या अशा राहणार आहेत की ई प्रशासन धोरण लागू करावं, त्यानुसार जे कामगारांच्या नोंदणीचा जो मुद्दा आहे तो फक्त रजिस्टर्ड संघटना आहेत त्या रजिस्टर्ड संघटनेकडूनच कामगारांचे नोंदणी फॉर्म भरण्यात यावेत. आणि जो भांडेपेटीचा सध्या आता जो विषय चालू आहे, तर हे भांडेपेटी वाटप न होता कामगारांना थेट रोख रक्कम त्यांच्या अकाउंटला देण्यात यावी. यासह विविध विषयाच्या मागण्यासह आमचा मोर्चा उद्या मुंबई येथे आझाद मैदानावर दुपारी ठीक बारा वाजता येणार आहे. जनतेस आव्हान जनतेस व सर्व कामगार बांधवास आवाहन करण्यात येते की आपण उद्या मुंबई येथे आझाद मैदानावर जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.